tv9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहत आहे tv9maza live news आणि बातमी आहे उमरखेड तालुक्यातील. देशात स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होऊन शासन प्रशासनाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, परंतु उमरखेड तालुक्याच्या बंदी भागातील आदिवासी बहुल असणारी गावे आजही मूलभूत सुविधांपासून कोसो दूर आहेत. थेरडी बोरी वन गाडी या गावातील नागरिकांचे उखडलेल्या आणि प्रचंड जीर्ण झालेल्या पुलामुळे दळणवळण आणि वाहतूक मरणाच्या दारातून होत आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र कुंभकर्णी झोपेत दिसत आहे. सदर रस्त्यावरील पुलाचे मंजूर बांधकामास तात्काळ सुरुवात न केल्यास भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या नेतृत्वात संपूर्ण गावे एकत्र येऊन येणाऱ्या स्वातंत्र्य दिन उपोषण तथा आंदोलन करू, असा इशारा यावेळी गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकामाला दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, tv9maza live न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.